नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर 6 तारखेला जे आहे ते आपली कोजागिरी पौर्णिमा येत आहे, ज्याला अश्विनी पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि या कोजागिरी पौर्णिमा याचा अर्थच असतो की कोण जागत आहे, कोण जागे होऊन देवांची आराधना करत आहे, सेवा करत आहे, त्यांनाच जो जागत आहे सो पावत है, जो सोवत है सो खोवत है. जो जागे राहून या दिवशी आईची देवांची आराधना करणार आहे, सेवा करणार आहे, उपासना करणार आहे, त्यांना देव भरभरून आशीर्वाद देत असतात. तर नेमका कोजागिरी पौर्णिमा कशी साजरा करायची याची माहिती मी तुम्हाला या थोडक्यामध्ये देणार आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर कोजागिरी पौर्णिमा आपल्याला 12 ते रात्री 12 ते 12:39 पर्यंत ही सेवा करायची असते. नेमकी या काळामध्ये आपल्याला जागे राहून सेवा करायची आहे. आता काय करायचं असतो की ठीक 12 वाजता आपल्याला एकतर तुम्ही ही तयारी थोडं आधी केलं तरी काय नाही, यामध्ये जास्त काही करायचं नाही आहे आपल्याला. तर एक जिकडे तुम्ही पूजा मांडणार आहे, पूजा मांडायची असते. पूजा जिकडे मांडणार आहे तिकडे थोडंसं गोमूत्र टाकून आपण सर्वात आधी स्वच्छ जागा पुसून घ्यायची. त्यानंतर तिकडे एक आपल्याला चौरंग किंवा एखादी पाट तुम्ही ठेवू शकता. त्या पाटेच्या अवतीभोवती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. आता या दिवशी जे नेमकं पूजा होत असते, आई लक्ष्मीची, भगवान इंद्रांची, कुबेर महाराजांची आणि चंद्र, जे चंद्रदेव आहेत आपली, त्यांची या दिवशी आपण पूजा करत असतो. आता कोजागिरी हे एक असा काळ आहे या पूर्ण वर्षामधून ज्या दिवशी जे चंद्र आहे ते 16 कळांनी युक्त असतो. म्हणजे त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या गोष्टी, जे अमृतमय गोष्टी आहे त्या चंद्रामध्ये दडलेले असतात या दिवशी. म्हणून आपण म्हणतो की कोजागिरी पौर्णिमेला आपण दूध नेऊन ठेवावं किंवा जे सुंदर एकदम शीतल असं चंद्राच्या सावलीमध्ये आपण स्वतःला रमून टाकावं, भिजून टाकावं. इतका सुंदर, इतका पवित्र, इतका शांत, शीतल, थंड असा एक वातावरण वाटतो ना कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी. किती उजेड दडलेला असतो, म्हणजे सगळीकडे किती उजेड असतो, कारण पौर्णिमा तर असते, पण इतका शीतल, थंड, खूप छान. आणि या पौर्णिमाला, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जे आहे भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी किंवा इतर जे सगळं देव आहे ते पृथ्वी तलावर येत असतात भ्रमण करण्यासाठी. आणि जे आपलं चांद आहे, चंद्रमा आहे, ते पूर्ण 16 कलांनी म्हणजे 16 प्रकारच्या गुणांनी तो भरलेला असतो. आणि म्हणूनच आपण जो दूध आहे तो चंद्रप्रकाशामध्ये नेऊन ठेवतो, कारण की जो चंद्राचा 16 जे गुणांनी युक्त आहे ते गुण आपल्या याच्यामध्ये यायला हवं आणि जेणेकरून तो दूध अमृत व्हावं आणि तो अमृत आपण देवाला नैवेद्य दाखवत असतो. त्यानंतर आता तो अमृत आपण ग्रहण करत असतो. तर या दिवशी नेमकं जसं तुम्हाला सांगितलं मी, चौरंग मांडायचा आहे. त्या चौरंगावरती, चौरंगावतीभोवती आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्या चौरंगावरती आपण भगवान इंद्राचा म्हणून आपण एक तांबा, एक कळस मांडत असतो. खाली थोडेसे तांदूळ घेऊन त्यावरती आपण एक कळस मांडायचा आहे आणि तांबा त्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हळद, कुंकू, सुपारी, अक्षता, 1 रुपयाचे नाणे आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. खाली तांदळाचं गोल काढून घ्यायचं किंवा स्वास्तिक तुम्ही काढू शकता. त्यावरती तांबा ठेवायचं आणि त्या तांब्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, 1 रुपयाचं नाणं इतकं आपल्याला टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला आंब्याचे डगळे ठेवायचे आहेत. हे आंब्याचा डगळा म्हणजे आंबाचा जो पान आहे तो खूप पवित्र मानला जात आहे, त्याला आशीर्वाद मिळालेला आहे आणि तो खूप शुभ मानलं जातं. म्हणूनच जेव्हा आपण पूजा करत असतो किंवा सणवाराला जे आहे एक शुभ संकेत चा प्रतीक म्हणून आपण आपल्या दारावरती सुद्धा आंब्याच्या पानाची तोरणे बांधत असतो आणि पूजामध्ये सुद्धा जो आंब्याचा डगळा आहे तो वापरला जात असतो. म्हणूनच या दिवशी भगवान इंद्राचा प्रतीक म्हणून आपण आंब्याचा जो डगळा आहे तो आपल्याला या तांब्यामध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून आपण भगवान इंद्राचा प्रतीक म्हणून त्यांची पूजा करायची आहे. आता तो आंब्याचा जो डगळा आहे ते सुटे पाणी नाही करते आपल्याला, नाही का, आपण वेगळं वेगळं सिंगल सिंगल पानं करून आपण ठेवत असतो. तर तसं पानं न करता, तसेच सुटे पानं न करता आपल्याला जॉईंट आंब्याचा डगळा यावरती ठेवून द्यायचा आहे. आरती चालू आहे, आवाज येतो ॲक्च्युली, म्हणून मी थोडंसं दार लावलेलं आहे. तर असं आंब्याचा डगळा त्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आई लक्ष्मीचा प्रतीक म्हणून एक सुपारी आपण इकडे ठेवू शकतो आणि भगवान जे कुबेर आहे त्यांचा प्रतीक म्हणून अजून एक सुपारी आपल्याला ठेवून द्यायची आहे. आई लक्ष्मी आणि कुबेर. आता एक कळस मांडलेला आहे. त्यानंतर आपण चंद्राचा एक प्रतीक म्हणून जे चंदन असतो त्या चंदनाने आपल्याला गोल आकार काढून घ्यायचा आहे पाटावरती. हा चांद म्हणून, चंद्र म्हणून आपल्याला याचा पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दार उघडून देते. तर चंदनाचा जो आहे गोल आपल्याला काढून घ्यायचा आहे, जो चंद्राचा प्रतीक आहे. त्यानंतर एक लक्ष्मीची सुपारी आणि एक कुबेर महाराजांची सुपारी म्हणून आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपल्या पाटावरती भगवान इंद्र म्हणून आंब्याचे डगळे, चंद्रमाचा गोल आणि भगवान लक्ष्मी आणि भगवान जे कुबेर महाराज आहे त्यांच्या नावाने एक एक सुपारी म्हणून आपल्याला इतका मांडायचा आहे. आणि जसं 12 वाजले की आपल्याला जे दूध आहे, जे तुम्ही दूध बनवता, कोणी खीर बनवतो, कोणी मसाला दूध बनवतो, जे प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे जे तुम्ही बनवत असतात, शक्यतो दूधच बनवा, तरी पण ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे, तर ते बनवून आपल्याला वरती नेऊन ठेवायचं आहे, जेणेकरून जे चंद्रमा आहे त्याचा जे अमृत आहे, जे 16 गुणांनी तो भरलेला आहे, त्याचा अमृत दृष्टी, त्याचे अमृत किरण, त्याची अमृतमय जे सावली आहे तो त्या दुधामध्ये पडायला हवी, जेणेकरून जो साधा दूध आहे तो सुद्धा अमृत होऊन जाणार आहे. कारण भगवानांना काय आवडतो? अमृत. अमृताचा नैवेद्य आपण देवांना दाखवत असतो आणि या पृथ्वी तलावरचा जो अमृत आहे तो आहे गायचा दूध. आणि या दिवशी शक्यतो तुम्ही गायचं दूधच वापरा, कारण हा जो दूध आहे तो आपण 12 वाजले, 12 वाजताच हा जो दूध आहे ऑलरेडी त्याला शिजून भिजून ठेवा, जे तुम्हाला करायचं आहे ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून जे तुम्हाला बनवायचं आहे सगळं करून ठेवायचं. आणि 12 वाजता, ठीक 12 वाजता आपल्याला तो दूध आपल्या टेरेसवरती नेऊन ठेवायचं, जेणेकरून जे चंद्रमाची सावली आहे त्या दुधामध्ये पडावं. आणि तो जो दूध आहे 12:30 वाजेपर्यंत ठेवून द्यायचं, तिकडेच 12 वाजून 30 मिनिटापर्यंत ठेवून द्यायचं. आणि जशी आपली पूजा आपण मांडणी केली 12 वाजताच आपल्याला सगळं मांडणी केलेलं आहे, त्यावरती जे प्रत्येक देव आहे त्यांच्यावरती गंध, अक्षता, हळद, कुंकू आपल्याला वाहून, फुलं वगैरे वाहून त्यांची पंचोपचारी पूजा करायची. धूप, दीप, अगरबत्ती, फुलं जे काही आपण नॉर्मली पूजा करत असतो त्या प्रकारे आपण पूजा करून घ्यायची. शक्यतो जर तुम्हाला सेवा झाली तर तुम्ही सेवाही करून घ्या. सेवा काय करायची आहे ते मी ऑलरेडी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, ती सेवा तुम्ही करून घ्या. आणि जसं 12 वाजून 30 मिनटं झाले तसं तुम्ही जो दूध नेऊन ठेवलेला आहे तो दूध घेऊन यायचं आणि त्याच दुधाचा नैवेद्य आपण देवांना दाखवत असतो. कारण की तो दूध आता नॉर्मल दूध नाही आहे, कारण जे 16 गुण आहे चंद्रमाचे ते 16चे 16 गुण त्या दुधामध्ये उतरलेले आहे आणि त्या उतरलेल्या दुधामुळे म्हणजे गुणामुळे तो जो दूध आहे तो आता अमृत झालेला आहे. आणि अशा अमृताचा आपण देवांना नैवेद्य दाखवत असतो, कारण देवांना अमृताचा नैवेद्य पाहिजे, कारण देवांनी काय पिलं होतं? अमृत पिलं होतं. म्हणूनच आता आपल्याकडे जे अमृत आहे, आपल्याकडे आपल्या धर्तीवरती गायचं दूध अमृत मांडलेलं आहे आणि त्यातही त्या गायच्या दुधामध्ये आपण जेव्हा चंद्रमाचे 16 गुण त्याच्यामध्ये आलेले आहे तर तो दूध आता नॉर्मल दूध न राहता तो अमृत झालेला आहे. आणि अशा अमृताचा जो नैवेद्य आहे तो आपल्या देवांना आपण दाखवायचा आहे. आणि त्यानंतर पूर्ण जेव्हा सेवा झाली त्यानंतर परत तुम्ही नेऊन वरती ठेवू शकता, काही हरकत नाही जर तुम्ही सेवा करत असाल अजून तर. आणि त्यानंतर तुम्ही ते स्वतः पिऊन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साधा सोपी आपल्याला पूजा करायची आहे. पण हा जो काळ आहे ना 12 ते 12:39 हा काळ खूप महत्त्वाचा आहे, कारण ही लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप खूप म्हणजे खूप पवित्र काळ मांडलेली गेली आहे. कारण या वेळेमध्ये भगवान विष्णू, भगवान आई लक्ष्मी, कुबेर महाराज, इंद्र महाराज सगळे जे आहे ते पाहत असतात, येत असतात, प्रत्येकाच्या घरी पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आणि बघत असतात की कोण उठून त्यांची सेवा करत आहे, जागरण करत आहे. ॲक्च्युली याच्या मागे जो सायंटिफिक रिझन असं आहे की का जागरण करायचं, तर जागरण बसून घरी करायचं असं नसतं. ॲक्च्युली जर सायंटिफिकली आपण बघायला गेलं तर, कारण चंद्रमा जे आहे या दिवशी 16 गुणांनी भरलेला असतो आणि असं 16 गुणांनी भरलेला जो चंद्रमाचा उजेड आहे तो प्रत्येकांच्या अंगावरती पडावा, प्रत्येकांना त्याचा लाभ व्हावा, त्यांचा जे तुम्ही खीर वगैरे जे काही तुम्ही बनवत आहे त्याचा तुम्ही उपभोग करता यावं आणि तुमच्या अंगी ते गुण यावं किंवा तुमच्या शरीराला त्याचा फायदा व्हावा, याच मागचा हा कारण आहे. पण आपण जागरण करत असतो, काही जणांना जागरण तर करत असतात पण TV बघू का, मोबाईल बघू का, मग ते जागरण करूनही त्याचा काही उपयोग होत नाही. एकतर तुम्ही देवांची सेवा करत बसा, कारण देव फिरत येत असतात आणि बघत असतात की कोण माझी सेवा करते, किंवा दुसरं की तुम्ही जाऊन टेरेसवरती जे करायचं तुम्हाला करा, किंवा टेरेसवरती बसून जर तुम्ही माळ जप वगैरे केलं तर ते खूप उत्तम आहे, कारण चंद्रमाचा प्रकाशही तुम्हाला मिळत आहे आणि देवांची उपासनाही तुमच्याकडे होत आहे. पण शक्यतो ही सेवा आपल्या घरी करावी, पण जर केंद्रामध्ये वगैरे सामूहिक पद्धतीने जर ते करत असतील, काही काही जण काही कॉलनीमध्ये असं या पौर्णिमेच्या दिवशी एक पार्टी टाईप सेलिब्रेट करत असतात की काही जण सगळे मिळून जे आहे खीर वगैरे बनवतात आणि त्याला एन्जॉय करत असतात, त्या प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. पण शक्यतो घरी आपापल्या पर्सनली केलेला हा अतिउत्तम राहणार आहे. तर व्हिडिओ मला वाटतं खूप मोठं होत आहे. श्री स्वामी समर्थ. काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट करा. आणि ही कोजागिरी पौर्णिमा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय उत्तम काळ असा मानला गेलेला आहे. तर ही जे पौर्णिमाची संधी आलेली आहे चालून, तर याला अजिबात मिस करू नका. या संधीचा नक्की सोनं तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ.